इचलकरंजी येथील विविध तीन ठिकाणी सुरू असलेल्या तीन पाणी जुगार अड्ड्यावर गावभाग पोलिसांनी छापे टाकून 3,42,443 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत 29 जणांना अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांतून मिळालेली माहिती अशी, विक्रमनगर परिसरातील कुंभार गल्ली येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर गावभाग पोलिसांनी तेथे शुक्रवारी दुपारी छापा टाकला. त्यावेळी तेथे किरण मल्लाप्पा कवटगे वय 52 राहणार आभार फाटा चंदूर, अर्जुन मारुती कुडाळकर वय 45 राहणार जाधवमळा, राहुल अशोक लोटके वय 42 राहणार जवाहरनगर भारत प्रोसेस, संजय रमेश माने वय 45 राहणार शेळके गल्ली, नितीन बाळासो निंबाळकर वय 37 राहणार आसरानगर, सूरज नंदकिशोर सिंदकर वय 30 राहणार लोटस पार्क, ओंकार दत्तात्रय डाकरे वय 29 राहणार स्वामीमळा आणि अड्डाचालक इम्तियाज बालम बागवान वय 46 राहणार स्वामीमळा हे जुगार खेळताना मिळून आले. या कारवाईत 6013 रुपये, 43,000चे 5 मोबाईल, 12,450 रुपयांचे इतर साहित्य व 55,000ची एक दुचाकी असा 1,16,463 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार दयानंद नामदेव हुजरे यांनी फिर्याद दिला आहे. त्यानंतर आसरानगर परिसरातील पॉवर हाऊसच्या पिछाडीस असलेल्या गणेश बागडी याच्या मालकीच्या खोलीत सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावरही छापा टाकण्यात आला. त्यावेळी अड्डाचालक महादेव नरस्त्रप्पा बोगा वय 30 राहणार साईट नंबर 102 व गणेश बागडी यांच्यासह चंद्रकांत महादेव शिंगाडे वय 50, अनिल सिंग किरण सिंग शेख वय 19, वैभव अनिल साठे वय 25, ओंकार श्रीपती ढमणगे वय 20, उमेश नीरज मछले वय 25, सर्वरा साईट नंबर 102 आणि आदित्य अविनाश निंबाळकर वय 20 राहणार आसरानगर हे जुगार खेळताना मिळून आले. या सर्वांना ताब्यात घेऊन या कारवाईत 7,200 रुपये रोख, 61,000चे 4 मोबाईल असा 68,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे विशाल अंगद चौगले यांनी फिर्याद दिली आहे. तर शाहू कॉर्नर परिसरातील तारा हॉटेल मागील बाजूस बोळात असलेल्या सुवर्णयुग कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या इमारतीमध्ये नियमांचे उल्लंघन करून जुगार खेळला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर गावभाग पोलिसांच्या पथकाने छापा टाकला. त्यावेळी क्लब मॅनेजर प्रकाश सदाशिव भिसे वय 45 वर्षे राहणार बंडगर मळा व मालक शहानूर इसाक सावळगे वय 48 वर्षे राहणार हत्ती चौक यांच्यासह अमित विलास आळंदे वय 40 राहणार गणेश नगर, स्वप्नील तानाजी काळे वय 36 राहणार नारायण नगर, ताजुद्दीन कमरुद्दीन विजापुरे वय 48 राहणार राजीव गांधीनगर, संतोष विलास बाबर वय 48 राहणार कागवाडे मळा, रफिक मलिक मिर्जे वय 43 राहणार कारंडे मळा, पांडुरंग बाबूराव कांबळे वय 54 रा सुतार मळा, बंदेनवाज रसूलसो मकानदार वय 38 राहणार नेहरू नगर, विशाल किरण कांबळे वय 25 राहणार टाकवडे वेस, दिलावर अजीज बागवान वय 59 राहणार कोले मळा, अयूब हबीब मोहम्मद अन्सारी वय 49 राहणार हत्ती चौक, नितीन शामराव जावळे वय 40 राहणार लाखेनगर यांना ताब्यात घेण्यात आले.
या कारवाईत 12,480ची रोकड, दोन दुचाकी, सात मोबाईल तसेच इतर साहित्य असा 1,57,780 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल जयदीप जयसिंग बागडे यांनी फिर्याद दिली आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.